एकीकडे कोर्टाने आझाद मैदान रिकामं करण्याचे आदेश दिलेले असताना दुसरीकडे सरकारचं शिष्टमंडळ आता मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करण्यासाठी पोहोचलेलं होतं. त्यात मनोज जरांगे यांच्या मराठा आंदोलनाला मोठं यश मिळालेलं असून मराठा समितीने हैदराबाद गॅझेट मान्य असल्याचं सांगितलंय आणि त्यानुसार गावातील, नात्यातील, कुळातील लोकांना चौकशी करून कुणबी प्रमाणपत्र देणार असल्याचं उपसमितीने मनोज जरांगे यांच्यासमोर मान्य केलेलं आहे. तसेच सातारा गॅझेटच्या मागणीवरती जलद गतीने निर्णय घेणार असल्याचंही उपसमितीने मान्य केलंय आणि त्यामुळे त्या चर्चेतून आणखी काही मार्ग निघालाय का, चर्चेतले विषय नेमके काय काय होते, जरांगेंना सरकारचं मत पटलंय का, त्यांचे मुद्दे कोणते होते, त्यावरती जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले, सगळं काही सविस्तर या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्याच्या आधी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी mayuri karade आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, आज मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा पाचवा दिवस आहे, ज्या दिवशी सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंच्या भेटीला गेलेलं आहे. याआधी दुसऱ्या दिवशी शिंदे समिती जरांगेंच्या भेटीला गेलेली होती आणि त्यांनीही बराच वेळ मनोज जरांगे यांच्याशी चर्चा केली. मात्र ते मुद्दे जरांगे पाटील यांना काही पटले नाहीत आणि त्यानंतर आता सरकारचं शिष्टमंडळ सुद्धा जरांगेंच्या भेटीला गेलेलं आहे. यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील सरकारची भूमिका जरांगेंना समजावून सांगतील आणि त्यानंतरच जरांगे त्यांचा मुद्दा किंवा त्यांचं म्हणणं मान्य करतील. आता सरकारच्या शिष्टमंडळाने जरांगेंसोबत नेमकी काय काय चर्चा केलेली आहे ते आता एक एक करून बघूयात. तर सरकारकडून राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले, माणिकराव कोकाटे, उदय सामंत इत्यादी लोक जरांगेंच्या भेटीला गेलेली होती. त्यामध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटलांसह सगळ्यांनीच जरांगेंशी चर्चा केली. यात हैदराबाद गॅझेटची तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी अशी मनोज जरांगेंची मागणी होती आणि त्या मागणीला शासनाने मान्यता दिली आहे. त्यानंतर गावातील, कुळातील, नात्यातील व्यक्तींना चौकशी करून कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्यात येईल. सातारा गॅझेटवरती अभ्यास करून त्याला जलद मान्यता देण्यात येईल. मराठा आंदोलकांवरील या आधीचे गुन्हे सप्टेंबर अखेरपर्यंत मागे घेण्यात येणार आहेत. शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देणारे, मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये बलिदान दिलेल्या वारसांसाठी पंधरा कोटींची मदत देणार. आठवडाभरात त्यांच्या खात्यात मदत जमा होईल. मनोज जरांगे यांनी या मागण्या मान्य केल्या तर त्यासंबंधी तातडीने जी आर काढतो आणि त्याची अंमलबजावणी करतो असा शब्द आता मराठा उपसमितीने दिलेला आहे. या व्यतिरिक्त मराठा कुणबी एक असल्याचा जी आर काढण्यासाठी दोन महिन्यांची मुदत द्यावी अशी मागणी सुद्धा सरकारच्या शिष्टमंडळाने केली आहे. यासोबतच जात प्रमाणपत्रांबाबत तातडीने निर्णय घ्या, वंशावळ समिती गठीत करा आणि नोंदी शोधण्याचं काम सुरूच ठेवा अशाही काही मागण्या जरांगेंनी केलेल्या आहेत. मंडळी, मनोज जरांगे यांचं आंदोलन थांबण्यासाठी राज्य सरकारकडून वेगवेगळे प्रयत्न सुरू असून पहिल्यांदाच मराठा उपसमिती जरांगेंच्या भेटीला आझाद मैदानावरती पोहोचलेली होती. मराठा आरक्षणावरती सरकारच्या समितीने अंतिम मसुदा तयार केलेला असून त्यावरती जरांगे यांच्यासोबत चर्चा पार पडली. मराठा उपसमितीने मनोज जरांगे यांची भेट घेतलेली असून मसुद्यामध्ये काय काय तरतूद केलेली आहे याची माहिती त्यांना दिली. मराठा उपसमितीमध्ये अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री शिवेंद्रराजे भोसले, माणिकराव कोकाटे यांचा समावेश होता आणि याआधी शिंदे समितीने प्रमुख न्यायमूर्ती शिंदे यांनी manoj jarange patil यांची भेट घेतलेली होती, त्यांच्याशी चर्चा केलेली होती.
शिंदे समितीने आतापर्यंत काय काय काम केलं याच्या आधी माहिती जरांगेंनी विखे पाटलांना दिली, त्यांनी त्यांना दिली. त्यानंतर शिंदे समितीने या संदर्भात मराठा उपसमितीशी चर्चा केली आणि त्यानंतर मराठा उपसमितीने मराठा आरक्षणाचा अंतिम मसुदा तयार केला आणि तो जरांगेंना दिलेला आहे. त्यावरती आता एका तासात जी आर देण्याची मागणी जरांगेंनी केली आहे. पुढे सरकारचं शिष्टमंडळ जी आर घेऊन येताच संपूर्ण मुंबईत जल्लोष केला जाणार आहे आणि लागलीच संपूर्ण मुंबई जी गेल्या पाच दिवसांपासून मराठ्यांनी गच्च भरलेली होती ती आता रिकामी केली जाईल असंही जरांगेंनी स्पष्ट केलं आहे. त्यानंतर आज झालेल्या सुनावणीमध्ये नेमकं काय काय घडलं ते सुद्धा अगदी थोडक्यात बघूयात. तर आज दुपारी तीन वाजता पुन्हा एकदा मुंबई हायकोर्टामध्ये सुनावणी पार पडली आणि या सुनावणीमध्ये कोर्टानं राज्य सरकारला सुद्धा चांगलंच फटकारलेलं दिसतंय. मुंबईमध्ये पन्नास हजारांपेक्षा जास्त आंदोलक येऊपर्यंत तुम्ही नेमकं काय करत होता असा सवालही कोर्टानं सरकारला विचारला आणि त्यानंतर तुम्हाला तिथे सोयी नव्हत्या तर तुम्ही चोवीस तासातच कोर्टात का नाही आलात असाही सवाल हायकोर्टानं आंदोलकांना विचारला आणि त्यानंतर कोर्टानं उद्या दुपारी एक वाजेपर्यंत सुनावणी तहकूब केलेली आहे. त्यामुळे पुढची सुनावणी ही उद्या एक वाजता होईल होणार आहे आणि त्याच्या आधी सरकारचं शिष्टमंडळ हे जरांगेंच्या भेटीला गेलेलं होतं. सरकारच्या शिष्टमंडळाने त्यांची भूमिका जरांगेंना स्पष्ट केली. जरांगेंनी त्यांच्या काय मागण्या आहेत त्या सरकारच्या शिष्टमंडळासमोर मांडल्या आणि या सगळ्या मांग मागण्या आता नव्याण्णव टक्क्यांपर्यंत मान्य झालेल्या आहेत. जरांगेंनी सरकारच्या शिष्टमंडळाला पुढच्या एका तासामध्ये तुम्ही जी आर घेऊन या, तो जी आर आम्ही वाचू, त्या जी आर मधले मुद्दे आम्हाला पटले तरच आम्ही आमचं आंदोलन मागे घेऊ असा शब्द दिलेला आहे आणि त्यामुळे आता सरकारचं शिष्टमंडळ जी आर आणण्यासाठी गेलेलं आहे. थोडक्यात हा खूप मोठा विजय मानला जातोय मराठ्यांसाठी. जे मराठा आंदोलन करते गेल्या पाच दिवसांपासून मुंबईच्या आझाद मैदानावरती उपोषण करतायत, आंदोलन करतायत, जे मराठा आंदोलन करते राज्याच्या विविध कानाकोपऱ्यातून आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईमध्ये आलेले, ज्यांनी मुंबई गच्च तुडुंब भरलेली होती त्या मराठा आरक्षणकर्त्यांसाठी, आंदोलनकर्त्यांसाठी आता ही विजयाचा गुलाल उधळण्यासारखी गोष्ट आहे. आणि त्यामुळे जेव्हा सरकारचं शिष्टमंडळ तो मेन जी आर घेऊन येईल त्यावेळेस खऱ्या अर्थाने मराठ्यांचा विजय होईल असं म्हणायला हरकत नाहीये. बाकी आता नेमकं पुढे काय काय घडतंय याची व्यवस्थित अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊच. तोपर्यंत Vishaych Bhariला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि ही माहिती कशी वाटली कमेंटमध्येही नक्की सांगा. नमस्कार.